Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
दोडक्याची क्वालिटी पण फार छान आहे आणि आपला dodka जो आहे तो
हा एक dodka 1 किलो भरतो बरोबर. हे कुठलंही असं नाही की त्यात ते कुजलंय किंवा त्यात सड वगैरे आहे, काही कुठला प्रकार नाही. ही पावती आहे खरी रामा ॲग्रोटेकच्या निमकरंज. हा
एवढा उत्साह आहे चालू वर्षात की रात्री 2 वाजल्याच्या पुढे झोप येत नाही. सकाळी कधी प्लॉटमध्ये जाईन, कधी कटिंग करीन, कधी बॉक्स भरीन आणि कधी गाडीत पाठवून देईन.
असं होतं.
अहो दिवस उगाला की लाख येते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी सौदागर महादेव जाधव. राशीनमध्ये श्रीराम कृषी सेवा या केंद्राच्या नावाने आपण रामा ॲग्रोटेकची प्रॉडक्ट विक्री करतो. तर 3-4 वर्षापासून आपण दोडक्यात रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टनुसार भरपूर क्रांती केलेली आहे. तर हा पण दोडक्याचा प्लॉट असा आहे की विश्वास बसणार नाही तुमचा असा आहे. शेतकरी त्यांचं नाव वगैरे विचारून आपण चर्चा करू.
माझं नाव गोरख उत्तम काळे, काका काळे. माझा हा 2.25 एकराचा दोडक्याचा प्लॉट आहे. मी मागील 4 वर्षापासून रामा ॲग्रोटेकचे जेवढे प्रोडक्ट आहेत ते सगळे प्रोडक्ट वापरतो.
आपली लागण तारीख किती?
लागण तारीख माझी 18 मेची आहे आणि आत्ता माझा हा तिसरा तोडा आहे.
लागण केल्यावर आपण तिसऱ्या चौथ्या दिवशी ड्रेचिंग केलं,
आपण बायोसमृद्धीचं वृद्धी, रूट मॅजिक ह्या दोन आपण ड्रिचिंग केल्या आणि त्याच्यानंतर परत ड्रिप इरिगेशन पण त्याचं केलं.
बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक.
आपण आत्ता पतूर 3 वेळेस ते जमिनीतून सोडलेले आहे आणि वरतून सुद्धा आपण
राम फवारणीतून
फवारण्या.
फवारण्यामध्ये रामा मॅजिक, 60-20, निमकरंज ह्या गोष्टीचा वेळोवेळी वापर केलेला आहे.
निमकरंज.
आणि माझं दोडक्याची क्वालिटी पण फार छान आहे.
आणि आपला dodka जो आहे तो
हा एक dodka 1 kilo भरतो बरोबर.
आपला dodka हा सगळा सुरत मार्केटला जातो विकायला.
सुरत मार्केटला गेलेला आहे.
सुरत मार्केटला.
दोडक्याची क्वालिटी म्हणजे काय, कशी जाणवते तुम्हाला दोडक्याची क्वालिटी बघितली तर काय कसं आहे दाखव.
दोडक्याचं म्हणजे लुसलुशीतपणा आणि त्याला हिरवं गर्द कलर एकदम छान येतो
सरळ.
आणि कवळा असा
आणि कवळा हा, आणि किती पण मोठा झाला तर तो कवळा लुसलुशीत राहतो. आणि मार्केटमध्ये आपल्या मालाला भरपूर मागणी असल्यामुळे व्यापारी रोज तिथून फोन करतात की सेठ आमच्याकडं माल टाका. आपण एक दिसाड साधारण 1.5-2 टनाची कटिंग करतो या.
दिसाड 2 टन,
हा, दिसाड 2 टन. आणि आत्ता सध्या आपला हा तिसरा तोडा आहे, तर तिथं मला 60 रुपये फिक्स भाव इथं जागेवरती सुरत.
तिसरा तोडा फिक्स माल गेल्यानंतर काय होतं म्हणजे कॅरेटकडे बघून इतर व्यापारी किंवा
हा, त्यातून एक आपला के के ब्रँडने माल जातो तिथं.
हो, ब्रँड डायरेक्ट बॉक्स पॅक
हा हा, तर तिथं गाडी आपले जर रात्री 3ला मार्केट चालू होतं, पण जर आपल्या गाडीला जायला जर सकाळच्या 6 वाजल्या तर आपल्या मालासाठी गिराईक वाट बघत बसतं क्वालिटीसाठी फक्त.
क्वालिटी कशामुळे क्वालिटी आली काय?
आपण सगळं 60-20 वगैरे ही सगळे तुझी निमकरंज आहे, बायोसमृद्धीचे खालून आपण वेळोवेळी एक 3 दिवसाला 4 दिवसाला 10 लिटर खालनं सोडतो.
रामा म्हणजे सरांनी जसं तुम्हाला मार्गदर्शन केलंय त्याप्रमाणे तुम्ही चाललाय.
हो, हा, त्यांची एक दिसाड चक्कर असते, तोडा झाला की त्यांची चक्कर असते. प्लॉटमध्ये नेमकं आपल्याला कोणते घटक कमी येतं, काय कमी येतं, ह्याचं ती वेळोवेळी मार्गदर्शन करते आणि त्या पद्धतीने आपण सोडतो ती खालनं सगळं वर्ण मारतो.
मित्रांनो, आपण पूर्ण प्लॉट लागणीपासून ते शेवटपर्यंत मार्गदर्शन करत असतो. वेळोवेळी ज्या प्लॉटमध्ये ज्या कमतरता येतात त्या निरीक्षण करून शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करतो.
प्लॉटमध्ये कम
सुरुवातीपासून या प्लॉटला आपण तिसऱ्या चौथ्या दिवशी बायोसमृद्धी tarkari पेशलचं ड्रेचिंग केलं, त्याच्यानंतर त्यात रूट मॅजिक वापरलं, नंतर बायोशक्ती ड्रीप इरिगेशन सोडलं, त्यानंतर 19-19चे 2 डोस गेले आणि ज्यावेळेस आपले सेटिंग चालू झालं त्यावेळेस ऑल इन वन बायोसमृद्धीचा एक डोस गेला आणि नंतर आता 60-20 वरून स्प्रेसाठी आणलेले. चला, आपण हार्वेस्टिंग चालू आहे आता प्लॉटचं, तर ते कशा पद्धतीने चालू आहे ते विचारू.
रस्ता असा dodka आलेला आहे रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टनी.
रामा ॲग्रोटेक.
तर आपण आजींना पण विचारू की ह्याचा खासियत वगैरे काय आहे.
आतापर्यंत एवढा मोठा dodka तुम्ही बघितला होता का?
नाही.
हा, तुमच्या काळात किती म्हणजे काय कसं वाटतंय का, कसा आहे dodka हा?
नाही ना. असं जर तो किलोच्या आत dodka आहे आता.
हा, होय.
हा, वजन छान आहे आणि कवळा लसलसीत आहे.
वजन कसं आहे त्याचं? हा, चवीला कसा आहे dodka?
चवीला छान आहे.
बनवला होता का घरी?
हा, मस्त रोज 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 भाजी म्हणतात करा आई दोडक्याची.
कसा लागतो टेस्ट? होय ना. <laughs> आता ही बाहेर विक्रीसाठी जातोय तर तुम्हाला काय वाटतं काका बाबा, ही कसा वाटतो dodka?
आपल्या दोडक्याला एवढी मागणी आहे की दिवसात कमीत कमी यापर्यंतचे 5-5, 6-6 फोन चालू असते तर की आमच्याकडे गाडी पाठवा, आमच्याकडे गाडी.
हां हां
आज आता कुठलीच गाडी नाही आहे माझ्यासाठी, त्यांनी पंढरपूरवरून गाडी ॲडजस्ट करून पाठवली आहे.
हां. मावशी तुम्ही काय सांगचाल, आता तुम्ही हा dodka कट करताय सारख्या प्रत्येक ह्याला, कसं वाटतं dodka? उरकतोय का तोडायला?
हो.
हा, कसं म्हणजे काय किती माल किती आहे आता सध्या?
मोठा माल असल्यामुळे ओळखतो.
हां,
मोठा माल असल्यामुळे उरकते.
होय.
सगळ्यात महत्त्वाची क्वालिटी आणि आपण जी रामा ॲग्रोटेकची जी उत्पादनाची हे सोडतोय औषधं, ते त्याच्यामुळं आपली क्वालिटी इतकी सुपर येते की वजन भरपूर येते आपल्या मालाला.
उत्पादन सोड. हां, होय.
हां,
आता हे तुमच्या भागामध्ये रामा ॲग्रोटेकचे जे प्रतिनिधी आहेत तर त्यांचं मार्गदर्शन कसं असतं बाबा, की ते किती वेळा येतात किंवा तुमच्याकडनं कुठल्या प्रकारची प्लॉटवरती याला फी घेतात का?
आमच्याकडं प्रतिनिधी 2 दिवसाला दिसाड प्रतिनिधी येतात, त्यांना फी वगैरे काय द्यावं लागत नाही. येऊन प्लॉटची सगळी पूर्ण पाहणी करतात.
म्हणजे जसा घरचा प्लॉट आहे त्याप्रमाणे तुमची पाहणी करतात.
हो, त्याच पद्धतीने घरचं जसा घरचा प्लॉट आहे त्याच पद्धतीने पाहणी करते सगळा.
हां,
आणि भरपूर उत्पन्न चालू आहे सध्या, एकदम समाधानी.
समाधानी आहे तुम्ही?
आता तो का तुमच्या पाठीमागे जर तुम्ही बघितलं तर एका ठिकाणी 10 किलो माल निघन असा माल आहे आपल्या प्लॉटमध्ये.
हां
ही जी माल आहे ती हो कमीत कमी आता एका ठिकाणी आपण उभं राहिलोय तिथं कमीत कमी हा 10 किलो माल आहे सेट, हा 10 किलो माल आहे कमीत कमी.
हां,
आणि एकदम सरळ कवळा लुसलुशीत, त्याच्यात अशी म्हणजे कुठलं काही व्हेरिफिकेशन नाही, एकसारखा माल आहे या, बारीक मोठा माल नाही निघत, एकसारखा कसदार काळा भोर, त्याला एकदम उत्तम प्रकारच्या शिरा येतात इथं.
ओके ओके.
त्याच्यामुळं आपल्या ह्या दोडक्याला एवढी मागणी आहे की बोलायचं नाही.
होय.
खरी मित्रांनो, तर ही खरी कामाची पावती ही समोर बघायला भेटते. दोडक्याचं उत्पन्नातून शेतकरी खरंच समाधानी आहेत का ते आपण विचारू. हे सेटिंग बघा, हे कुठलंही असं नाही की त्यात ते कुजलंय किंवा त्यात सड वगैरे आहे, काही कुठला प्रकार नाही. ही पावती आहे खरी रामा ॲग्रोटेकच्या निमकरंजची. निमकरंज कापराचं स्प्रे जर गेलं तर हा कुजवा वगैरे काही राहत नाही. शेतकऱ्यांचा विश्वास एवढा निर्माण झाला आहे की ज्या दिवशी रामा ॲग्रोटेकच्या प्रतिनिधींनी प्लॉट हातात घेतला तो 100% सक्सेस होतो, एवढा विश्वास शेतकऱ्यांचा बसलेला आहे त्या गोष्टीवर. त्याचं उदाहरण जिवंत आपल्या समोर आहे. तर प्लॉटमधून तुम्हाला आता काय वाटतं नेमकं?
माझा प्लॉट बाहेरची लोक बघायला ते तुम्ही काय सोडताय खालनं, काय देताय स्प्रेमध्ये, काय देताय हे मला विचारतात.
बरं, इतर उत्पादनाच्या ह्याच्या तुलनेत कूज वगैरे काय किती प्लॉटमध्ये किती टक्के कूज वाटते आता?
नाही, कुदच वाटत नाही. एक नंबर आहे ना, जेवढं दिसाड तोडतोय ना,
जी कळी तयार झाली ती डायरेक्ट कळी म्हणजे लाभती, ती काय कुजत नाही पूर्णपणे.
हातात फळ,
हातात फळ, एकदा फळ निघलं तर पूर्णपणे हातातच येतंय.
नाही, सेटिंग पण भरपूर आहे, तसं काय नाही एवढं की.
खर्च
तर आता खर्चाचा विषय म्हणलं तर आतापर्यंत खर्च तुम्हाला असा जास्त आवाक्याबाहेर झाला असं वाटतंय का?
नाही, अजिबात नाही. आपण
तर आता दोन पट्ट्याच मला वाटतं 1-1.5 लाख क्रॉस केल्यात.
1.5 लाख अजून तर प्लॉट चालू आहे.
हा, आज तिसरी पट्टी, आजचा तिसरा तोडा आहे.
आज 2.25 लाखाच्या पुढे क्रॉस होईल.
थोडक्यात नजर लागण्यासारखा प्लॉट झालाय.
हो,
एक नंबर प्लॉटच दिसतोय ना सर. हा प्लॉट आपण तोंडाने सांगण्यापेक्षा आहे ना, प्रत्यक्षात प्लॉटच तसा आहे ना, त्याला सेटिंग तेवढं आहे, हार्वेस्टिंगला माल तेवढाच आहे प्लॉटमध्ये,
आपण बोलण्यापेक्षा प्लॉटच सांगतोय काय पुढचा
आणि पानाची कॅनोपी
पाण्याची क्वालिटी चांगली, कुठं व्हायरस दिसत नाही, कुठं काय नाही काय नाही.
नाही,
हो का, आता हे तुमच्या समोर बघा, हे एवढं जबरदस्त एवढं सेटिंग आहे.
जबर
हा, त्याला बघायचंच नाही. आणि माल बघा ना, मोठा माल झाला हो, कमीत कमी तुटणार.
तुटणारा माल तेवढाच आहे, छोटा माल तेवढाच आहे, पुढचं म्हणजे बंद आहे असं.
आजचं हार्वेस्टिंग आहे ह्या मालाचं, कमीत कमी 600 प्लसच हा dodka भरणार आहे, 600 प्लस.
आरामात.
हो, आणि शेंडा वगैरे भरपूर चालू आहे या
600 प्लस म्हणजे आजचा रेट आहे जागेवर 60 रुपये, म्हणजे 30 रुपयाला dodka ह्यो आता सुरत मार्केटला.
आणि माल कुठं जातोय?
सुरतला, मार्केटला.
सुरत मार्केट.
हां, सुरुवातीपासून शेवटपर्यंत कॅनॉपीला काय प्रॉब्लेम नाही, कुठंच काय नाही. आणि मोठा बारीक सगळा माल प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. काय प्लॉटचं काय होतं आता रासायनिक वरल्या हा माल हार्वेस्टिंगचा तयार झाल्यावर हा पाठीमागचा माल गायबच असतो.
गायब होतोय, बरोबर. आणि सर्व
ह्याचं आपल्याला सगळं श्रेय आहे ना रामा मॅजिकला आहे.
हा,
Rama Agrotech
हा, रामा मॅजिक, Rama magic magic त्याचं श्रेय आहे.
रामा ॲग्रोटेकचं Rama magic
त्याचा स्प्रे काढला ना तर 100% आहे ना सेटिंग होणारच,
सेटिंग होणार. हा, डोळं
डोळे झाकून.
डोळं झाकून.
झाकून होणार.
तर शेतकऱ्यांना काय सल्ला?
आणि मी कमीत कमी प्लॉट आहे ना तो पुतोर कमीत कमी 4 ते 5 स्प्रे रामा मॅजिकचं काढतो.
तर का इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकाल तुम्ही, बाबा रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरले पाहिजे का कसं नियोजन केलं पाहिजे?
नाही, आपण सांगण्यापेक्षा आहे ना प्रत्यक्षात शेतकऱ्याने येऊन आपला प्लॉट बघावं आणि मग अनुभव घ्यावा.
मग आहे
आपण जी हे जे केले, आपण जे त्याचं जे वापरले तर इथं ते मोकळे कॅन्ट ते सगळे आहेत ना आपल्यापाशी.
हे
असं सेटिंग मी एक 6-7 वर्षापासून dodka शेतकरी आहे.
ठीक आहे.
माझा प्रत्येक वर्षी 2-2.5 एकर dodka असतो. मी गेल्या वर्षी सुद्धा 1.25 एकरात 8,25,000 रुपये उत्पन्न झालं होतं माझं.
Rama Agrotech
हा, रामाचंच हे सगळं ह्यांच्याच मार्फत असतंय सगळं. पण मला वाटतं ह्या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा सुद्धा अजून जोरात प्लॉट आहे माझा.
अजून जोरात
आणि माझ्या बरोबरचे दादा प्लॉट बऱ्यापैकी लोकांनी काढून टाकले व्हायरसमुळे, ह्याच्यामुळं.
व्हायरस ना
आता आपण एवढा प्लॉट बघतोय, आपल्या ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला कुठे एक पानावर व्हायरस दिसतोय का कुठं?
पाला पण व्हायरसचा दिसत नाही कुठं, कुठपर्यंत बी बघा तुम्ही व्हायरसचा पाला पण नाही दिसणार त्यात.
हा काय? आणि सेटिंग पण भरपूर आहे एकदम.
दिमागात म्हणजे असं मनपटाय बसलाय प्लॉट एकदम जबर.
हा पूर्ण, हा
हा, तुम्हाला सांगतो सर,
पूर्ण असं बघा ना तुम्ही, पूर्ण असे दोडके पूर्णपणे कुठपर्यंत बी बघितलं तरी dodka, तरी हार्वेस्टिंग चालू आहे.
चालू आहे.
हा
एवढा उत्साह आहे चालू वर्षात की रात्री 2 वाजल्याच्या पुढे झोप येत नाही. सकाळी कधी प्लॉटमध्ये जाईन, कधी कटिंग करीन, कधी बॉक्स भरीन आणि कधी गाडीत पाठवून देईन.
असं होतं.
अहो दिवस उगावला की लाख येतं इथं.
आणि पुढं पण लोक वाट बघत बसलेले असते, कधी गाडी येते.
हो, आणि दिवस उगावला की लाख इथं, कस काय झोप लागेल रात्रीची तुम्ही सांगा.
दिवस उगावला की लाख
दिवस उगवला की लाख आहे, बरोबर.
लाख इथं काय त्याला मालच निघतो, पैसे होते तेवढे.
हा, हा. आणि जेवढा प्लॉट चांगला तेवढं काम करायला उत्साह येतो ना.
हा, खाली गवत नाही कुठं, काय नाही काय नाही, एकदम स्वच्छ प्लॉट, काय नाही.
नाही नाही, स्वच्छ एकदम बघितलं की
रात्री 9-9 10-10 वाजता घरी जावं वाटत नाही, निवांत इथं बसायचं. हा, आज आई शनिवार, उद्या रविवार, ही पूर्ण माल सोमवारी तयार आहे. आता ह्या एका ठिकाणी कमीत कमी तुम्हाला सांगतो तो कमीत कमी 20 ते 25 किलो माल एका ठिकाणी तयार होईल. ह्यो किती एक 10 फुटाचं अंतर आहे साधारण त्याच्यात. तो का ही पूर्ण माल आहे ना, हे 20 ते 25 किलो माल 10 फुटाच्या अंतरामध्ये 25 किलो माल.
एकच ठीक.
ही आपली लांबी टोटल 650 फूट ह्या क्षेत्राची, आणि असे 24 चारे आहेत.
बर,
मला तर वाटतंय आज 2 टन निघतोय, पण बहुतेक तर सोमवारी प्लस होईन अजून त्याचे सुद्धा पुढं.
2 टन क्रॉस करून जाईल
हा, 2 टन क्रॉस करून जाणार पुढं.
आता आज हार्वेस्टिंग झालं ना, आपल्या 60-20चा स्प्रे काढला ह्याला, आणि काल पाणी सोडून ड्रेचिंगमध्ये आपलं ड्रिपमध्ये बायोसमृद्धी tarkari पेशलचा डोस गेलेला आहे, वरून रामा मॅजिक आणि निमकरणचा स्प्रे झाला आहे.
ड्रिप
हा ते आज स्प्रे त्यांचा रामा मॅजिक निमकरणचा झाला.
निमकरण झालं म्हणजे सारखं काय ना काय शेड्यूल चालू आहे आपलं राहणार.
हा चालू आहे.
प्लॉटला कसं असतं,
त्याचा फायदा काय होतो म्हणजे प्लॉटला अजून डबल माल?
डबल प्लॉटला फायदा असा होतो त्याचा की आज जर हार्वेस्टिंग झालं तर उद्याच्याला परत हार्वेस्टिंग करायला माल तयार पाहिजे आपल्या प्लॉटमध्ये.
हां.
जर आपण आहे ना ते खतं दिली नाही तर औषध दिली नाही तर आपल्या प्लॉटमध्ये परत दुसऱ्या दिवशी तोडायला माल कुठून तयार होणार?
बरं.
तो माल तर तयार झाला पाहिजेत नाही, ही सेटिंग झालं पाहिजे ना, असं सेटिंग भरपूर झालं पाहिजे.
ही सेटिंग महत्वाचं आहे. काय होतं, ह्या सेटिंगमध्येच कुजवा येतो आणि ही सड होऊन गळून जातं.
गळून जातो, हाताला येत नाही.
हां, हाताला येत नाही ते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या शेतामध्ये dodka किंवा इतर तरकारीची कुठलीही पिके असो, ती जर अशा पद्धतीने फुलवायची असली तर श्रीराम कृषी सेवा केंद्र राशीन, तर माझा नंबर आहे 9860451110. अजून एकदा नंबर सांगतो, 9860451110. तुम्हाला पण असा कमी खर्चात क्वालिटीचा माल काढायचा असेल तर आपल्याला रामा ॲग्रोटेक शिवाय पर्याय नाही. कुठल्याही प्रकारचा रोग नाही, कुठल्याही प्रकारचा कुजवा नाही, फक्त क्वालिटी आणि चमक. रामा ॲग्रोटेक शिवाय आपल्याला पर्याय नाही.
आपल्या
अवश्य एकदा फोन करा आणि आपल्या राशीन कृषी सेवा केंद्र, श्रीराम कृषी सेवा केंद्राला एकदा भेट द्या. काका, तुम्ही ह्या प्लॉटला जे काय वापरलं ते वापरून समाधानी आहात का?
समाधान आहे आता प्रत्यक्षात तुम्ही तर आत्ता एवढा वेळ बघितले, एवढं मोठं समाधान पुढं असल्यानंतर त्या औषधाची आणि त्या खताची किंमत काय ह्याच्या पुढं?
हे चेहऱ्यावर हास्यच सांगताय शेतकरी समाधानी आहेत का?
आम्हाला वेळोवेळी कंपनीचे प्रतिनिधी असतील, सौदागर दादा असतील, ह्यांनी मार्गदर्शन करून रामा ॲग्रोटेक कंपनीच्या प्रतिनिधींनी ह्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केल्यामुळे आमचा प्लॉट एकदम एक नंबरनी सक्सेस झाला आहे आणि त्याला रेट पण उच्च दर्जाचा भेटतो आहे, क्वालिटी एक नंबरची झाली तयार. ह्या सगळी सेवा दिल्याबद्दल आम्ही प्रतिनिधी कंपनी यांचे सगळ्यांचे आम्ही आभारी
यांचे सगळ्यांचे आभार.
हा.
आहोत आणि इथून पुढं सुद्धा असंच आमच्यावर लक्ष ठेवा.
<laughs> तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.